ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
महाराष्ट्रातील माझ्या तमाम ओबीसी आलुतेदार बलुतेदार बांधवांनो, खऱ्या अर्थानं आज आपल्या ओबीसींना एक आशा देणारा, एक दिलासादायक आज निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. ज्या ट्रिपल टेस्टसाठी ओबीसीचं आरक्षण स्थगित झालं होतं, ही ट्रिपल टेस्ट करताना या बाठिया कमिशनच्या नेमलं गेलं आणि या बाठिया कमिशनने चुकीच्या आकडेवारीच्या आधारे ओबीसीचं आरक्षण निम्म्याने आपलं कमी केलं होतं. याच संदर्भामध्ये सहा मेला आपण एक ऑर्डर घेतली होती की बाठियावर आमचा आक्षेप आहे, बाठियाच्या आधीच्या आकडेवारीनुसार आरक्षण निवडणुका घेण्यात याव्या असा कोर्टाने निर्णय दिला होता. त्यानंतर इलेक्शन कमिशनने दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीचा निवडणुकीचा कार्यक्रम सुरू केला. नॉमिनेशन झाले, अर्ज माघारीचे दिवस झाले, लिस्ट फायनल झाल्या. तीन डिसेंबरला या संदर्भामध्ये निवडणूक होती, पण या विरोधामध्ये यातील सत्तावन्न ठिकाणी जिथं ट्रायबल एरिया आहे तिथं ओबीसीच्या आरक्षणाची टक्केवारी क्रॉस झाली म्हणून काही जण कोर्टात आले. ते म्हणाले की पन्नास टक्क्याची मर्यादा क्रॉस केली, निवडणुका रद्द करा, या ओबीसीच्या जागा रद्द करा, बाठिया रिपोर्ट तुम्ही स्वीकारायला लावा. याच्यावर आपण जोरदार युक्तिवाद केला. आज कोर्टाने आपली दरखास्त ऐकून घेतली. बाठिया कमिशनने कशा प्रकारे you DISE, सरळ, पवित्र पोर्टल असा सेकंडरी डाटा सोर्स तो पण राज्य सरकारकडून घेतला. मतदार याद्यांवरनं एक सॉफ्टवेअर तयार केलं आणि फक्त आडनावावरनं आकडेवारी ठरवली. ते आज सगळं आपल्या ॲडव्होकेट इंदिरा जयसिंग, गोपाल शंकर नारायण हे आपल्या वतीनं कोर्टामध्ये होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये आदरणीय भुजबळ साहेब, समीर भुजबळ, महेश झगडे या यांच्या साथीनं, यांच्या मार्गदर्शनामध्ये आपण ही लढाई लढलो आणि आज खऱ्या अर्थानं ओबीसीचं आरक्षण पहिल्या स्टेजला तरी वाचवण्यात आपण यशस्वी झालो. कोर्टाने असे सांगितले, ज्या सत्तावन्न ठिकाणी पन्नास टक्क्याची मर्यादा क्रॉस झालेली आहे तिथं या निवडणुका थांबवा थांबवायच्या नाही, त्या निवडणुका तुम्ही घ्या, फक्त subject to outcome of that petition, म्हणजे या खटल्याच्या अंतिम निर्णयाला अधीन राहून ह्या निवडणुका होतील. म्हणजेच ओबीसीची एक पण जागा कमी झालेली नाहीये.
ज्या पण आता महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समित्या असतील, यांच्या निवडणुका प्रलंबित आहेत, त्यांचं सोडत झालेली आहे, त्या पण निवडणुकींचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. फक्त त्यांनी अट आहे कोर्टाने अशी टाकलेली आहे की पन्नास टक्केच्या मर्यादामध्ये या निवडणुका घेण्यात याव्या आणि या निवडणुका पण या न्याय निर्णयाच्या या न्यायालयाच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून राहतील. म्हणजे सत्तावीस टक्के आरक्षण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ नव्याण्णव टक्के स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अबाधित राहील. अपवाद फक्त जिथं ट्रायबल एरिया आहे तिथं फक्त पन्नास टक्केची अट लागेल. या संदर्भात पण सर्वात आणखीन एक आशादायक गोष्ट आज अशी झालेली आहे की सुप्रीम कोर्टाने ओबीसीची जी आपलं अनरेस्ट होता, ओबीसीचं जे म्हणणं होतं की ट्रायबल एरियामध्ये ट्रायबल्स म्हणजे आदिवासींची संख्या जास्त असते, शेड्यूल कास्ट समाजातल्या आपल्या बांधवांची संख्या जास्त असल्यामुळं आपल्याला लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण ठेवता येत नाही, पन्नास टक्केची कॅप लागते आणि त्यामुळं ओबीसीचं आरक्षण कमी होतं. तर कोर्टाने या संदर्भामध्ये तीन जज बेंच नेमण्याचा आज निर्णय घेतलेला आहे. एकवीस जानेवारीला तीन जज बेंचच्या समोर याच्यावर सविस्तर सुनावणी होईल. त्यामुळं सध्या तरी महाराष्ट्रातील तमाम जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यासाठी एक हा खूप सकारात्मक आनंदाचा क्षण आहे. ओबीसींसाठी पण आनंदाचा क्षण आहे. आपलं सत्तावीस टक्के आरक्षण अबाधित राहतंय, फक्त पन्नास टक्केची मर्यादा ठेवून. आणि महाराष्ट्रातील तमाम तेरा चौदा कोटी जी जनता आहे, कारण की गेल्या अनेक पाच सहा वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना येत प्रशासक सगळं कारभार करतात, ते मनमानी करतात ते. आता महाराष्ट्राच्या जनतेला त्यांचे मनासारखे लोकप्रतिनिधी निवडून देता येईल, त्यांचे प्रश्न मार्गी लागतील, फंड मिळेल, कामं होतील. म्हणून सगळ्यांसाठीच हा खूप आनंदाचा क्षण आहे. ओबीसींच्या वतीने आम्ही इथं लढलो, जोरदार बाजू मांडली. ओबीसींच्या जागा गेलेल्या सहा मेला पण परत आणल्या होत्या, त्याला चॅलेंज आता झालं. आज पण आम्ही ओबीसींच्या साठीचा हा खूप महत्त्वाचा निर्णय कोर्टाकडून घेतला आहे आणि याच्या पुढं पण ह्या बाठिया कमिशनची कशी चिरफाड करायची, त्याच्यात ज्या त्रुटी आहेत, ज्या आकडेवारी कमी केली ती पूर्ववत कशी करायची, या संदर्भामध्ये लढू भांडू. पण आज खऱ्या अर्थानं ह्या आपल्या ओबीसींचा विजय आहे. आम्ही इथं लढतोय. आपल्या सर्वांनी याबाबत अत्यंत आमची साथ दिलेली आहे. तर नक्कीच आपण अशीच लढाई ओबीसीच्या न्यायाची लढू. माझा सवाल या लाईव्हच्या माध्यमातून त्या लोकप्रतिनिधींना आहे ओबीसीच्या, की जे पंचायत समितीला लढायला तयार आहेत, नगराध्यक्षपदाच्या याच्यावर लढायला तयार आहेत, त्यांचं या न्यायालयीन लढाईमध्ये, या ओबीसीच्या लढाईमध्ये काय योगदान आहे?
तुम्ही काय याच्याबाबत काय केलं? तर हा सवाल आहे. फक्त लढायचं छगन भुजबळ साहेबांनी, समीर भुजबळांनी, मंगेश ससाणेंनी, आणि तुम्ही फक्त निवडणुका लढवायच्या, जागा आम्ही लढून आणायच्या. आणि त्याच्यानंतर जे आता हे कुणबी दाखला घेऊन डुप्लिकेट ओबीसी घुसलेले, हे कोण या न्यायालयीन लढाईमध्ये दिसलं नाही. ओबीसीच्या जागा वाचवायच्या आम्ही, गेलेल्या जागा परत आणायच्या आम्ही, आणि तुम्ही फक्त आयट्या पिठावर रगोट्या मारायच्या. तर त्यांच्यापर्यंत पण हे गेलं पाहिजे, यांना जाब विचारला पाहिजे. हे जे ओबीसीचे कुणबी दाखल्याला सपोर्ट करणारे राधाकृष्ण विखे पाटील, तो मनोज जरांगे, आज खरं आनंदाचा दिवस आहे. या आपल्याला या गोष्टीत जायचं नाही, पण खऱ्या अर्थानं ओबीसींसाठी खूप आज सकारात्मक निर्णय झालेला आहे, खूप महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. माझे सहकारी पवनजी शुक्ला हे नेहमी मला इथं या सुप्रीम कोर्टाच्या प्रत्येक खटल्यामध्ये, प्रत्येक या लढाईमध्ये मदत करतात, सावलीसारखे बरोबर असतात, त्यांचं पण मी आभार मानतो. आपणा सर्वांचे पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. ही ओबीसीची लढाई आता सुप्रीम कोर्टातली लढली आपण राजकीय आरक्षणाची. आता हायकोर्टामध्ये दहा तारखेला त्या दोन सप्टेंबरच्या जी आर संदर्भात सुनावणी आहे, तिथं पण नक्कीच आपण हे ही ही लढाई लढतोय आणि तिथं पण आपली आपण नक्कीच विजय मिळवू अशी आशा करतो. धन्यवाद तुम्ही दिलेल्या शुभेच्छांबद्दल, तुम्ही दाखवलेल्या पाठिंब्याबद्दल.